नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my Mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. मराठवाड्यामध्ये विधानसभेच्या 46 जागा आहेत आणि 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने 16 जागांवरती विजय मिळवलेला होता. त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये झालेल्या बंडखोरी आणि फुटीनंतर मराठवाड्यामध्ये महायुतीचा आकडा हा 31 पर्यंत पोहोचलेला आहे. जेव्हा निवडणूक झालेली होती 2019मध्ये तेव्हा शिवसेनेचे 11 आमदार येथे निवडून आलेले होते. त्यापैकी 9 जणांनी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य केलं, तर राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवार यांना 6 आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं हा आकडा 46 पैकी 31 आमदार हे महायुतीचे असले तरी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मराठवाड्यात मोठा फटका बसलेला आहे. छत्रपती संभाजीनगरची एकमेव जागा सोडल्यास उर्वरित 7 जागांवरती महाविकास आघाडीचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचं येथे मोठं प्राबल्य असल्याचं सध्या मानलं जातं. याच पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा हा दौरा आहे. अमित शहा यांच्यासोबत महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादव, त्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील मराठवाड्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. आणि या दौऱ्यामध्ये ते मराठवाड्यातील भारतीय जनता पक्षाच्या आजी माजी आमदारांसोबत चर्चा करणार आहेत. त्यासोबतील मंडळ अधिकारी, त्यानंतर इतर पदाधिकाऱ्यांसोबत देखील ते चर्चा करणार आहेत. मराठवाड्यामध्ये नेमकी काय भूमिका असली पाहिजे, मराठवाड्यामध्ये काय रणनीती असली पाहिजे येणाऱ्या आगामी विधानसभेसाठी, त्या संबंधी ते चर्चा करणार आहेत. मात्र जागा वाटपाची चर्चा ही देखील महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. भारतीय जनता पक्षाचे सध्या 16 आमदार असले तरी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी 26 जागांची मागणी केलेली, त्यामुळे उर्वरित 20 जागांवरती बोलवण केली जाणार आहे का शिंदे गटाची आणि अजित पवारांची? म्हणजे 10-10 जागा या दोन्ही नेत्यांना दिल्या जातील का, दोन्ही पक्षांना दिल्या जातील का, असा देखील सवाल उपस्थित होतोय. मराठवाड्यामध्ये सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आहे. मनोज जरांगे हे गेल्या काही दिवसांपासून आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यासोबतच ओबीसी आरक्षण बचावसाठी लक्ष्मण हाके हे आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि ओबीसी आरक्षण बचावचा मुद्दा हा सध्या मराठवाड्यात चर्चेचा झालेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर असलेला अमित शहांचा दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय. अशाच माहितीपूर्ण घटना आणि बातम्यांसाठी my Mahanagar लाईव्हला व्हिजिट करा. त्यासोबतच mymahanagar.com या आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि my Mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.